जामनेर नगरपालिकेच्या स्थापनेनंतर शहराचा विस्तार वाढत गेला. पळासखेडे बुद्रुक, वाकी बुद्रुक, वाकी खुर्द या मार्गावर नवीन वसाहती उभारल्या गेल्या. टाकळीकडे जाणाऱ्या रस्त्यावर रेल्वे क्रॉसिंगपर्यंत जामनेर शहराचा विस्तार झाला. जामनेर नगरपालिकेची हद्दवाढ व्हावी असा प्रस्ताव फेब्रुवारी 2025मध्ये नगरपरिषदेने शासनाकडे मान्यतेसाठी पाठविला. त्यानंतर 29 एप्रिल 2025 रोजी जामनेर नगरपालिकेने जामनेरजवळच्या टाकळी बुद्रुक, टाकळी खुर्द, वाकी बुद्रुक, वाकी खुर्द, पळासखेडे बुद्रुक व शिंगाईत या गावांच्या ग्रामपंचायतींना पत्र पाठविले. पत्रानुसार या गावांचा जामनेर नगरपालिका हद्दीत समावेश करण्यात येत असल्याची माहिती कळवली व त्या दृष्टीने ग्रामपंचायतीने ग्रामसभा घेऊन हा विषय ग्रामस्थांसमोर ठेवावा व त्यांच्या ग्रामसभेत मत जाणून घ्यावे असे कळविण्यात आले आहे. ग्रामपंचायतीचे प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर नगरपालिका हे प्रस्ताव शासनाकडे पाठवणार आहे. याचाच अर्थ जामनेर नगर परिषदेची हद्द टाकळी खुर्दपर्यंत, वाकी खुर्दपर्यंत, पळासखेडे बुद्रुक व शिंगाईतपर्यंत वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. जामनेर नगरपरिषदेची हद्द वाढल्यास नेमके काय होईल? तर जामनेर शहराचा विस्तार होईल. ज्या ग्रामपंचायतींचा सहभाग या नगरपरिषदेत करवायचा आहे त्यांना नगरपरिषदेचा दर्जा मिळेल, मात्र त्यांचा ग्रामपंचायतीचा दर्जा आपोआपच हिरावला जाईल. यासाठी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी तयार होतात का, ग्रामस्थ नगरपरिषदेस येण्यास तयार होतात का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.